स्वातंत्र्यपूर्व काळातील अनेक थोर व्यक्तींमध्ये न्यायमूर्ती रानडे हे एक असामान्य व्यक्तिमत्व होते. त्यांच्या सहिष्णू वृत्तीचे एक उदाहरण नामदार गोखले यांनी आपल्या एका भाषणात दिले होते. तत्कालीन मद्रासमधील काँग्रेस व सामाजिक परिषदेचे अधिवेशन संपल्यावर रानडे, गोखले, भांडारकर इत्यादी मंडळी रेल्वेने पुण्याला येत होती. सोलापूर स्टेशनवर गाडी थांबली असताना रानडे डब्यात नाहीत हे पाहून एका गोऱ्या अधिकाऱ्याने फर्स्ट क्लासच्या डब्यातील रानडे यांचे सामान प्लॅटफॉर्मवर फेकून दिले व स्वतः ती जागा बळकावली. सामान फेकणारी युरोपियन व्यक्ती असिस्टंट जज होती आणि रानडे हायकोर्ट जज होते. रानडे यांना जेव्हा हे सामान फेकल्याचे कळले तेव्हा ते काहीही न बोलता सेकंड क्लासच्या डब्यात जाऊन भांडारकरांबरोबर बसले. पुण्याला गाडी आल्यावर जेव्हा त्या युरोपियन व्यक्तीला कळले की ज्यांचे सामान आपण फेकून दिले ते हायकोर्ट जज आहेत, तेव्हा ती व्यक्ती माफी मागू लागली. रानडे काहीही न बोलता त्याच्याकडे पाठ फिरवून चालू लागले. जेव्हा गोखले यांनी रानडे यांना या घटनेबद्दल विचारले तेव्हा रानडे म्हणाले, मला या घटनेबद्दल काहीच कारवाई करायची नाही. शिवाय आपली सदसद्विवेकबुद्धी निर्दोष आहे काय? आपण आपल्या देशबांधवांना, दलितांना आणि अस्पृश्यांना कसे वागवित आहोत? न्यायमूर्ती रानडे केवळ बुद्धिमानच नव्हते, तर सहिष्णुता त्यांनी आपल्या अंगी पुरेपूर बाणवली होती.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.